शुभ गुरुवार. तर बघा, आज मस्त अशी गुरुवारची पूजा झालेली आहे. कसं वाटतं, एकदम प्र प्रसन्न वाटतं माहिती आहे का? पूजा वगैरे केलं ना असं मला भरून वाटतं. मग आज बघा सगळं आहो उठण्याच्या पहिले इकडं मस्त द जप वगैरे लावलेला मस्त. मग आज आहून उठण्याच्या पहिलेच मी रास नाश्ता रेडी केला होता, पण त्यांचा फोन काय त्यांना नाश्ता करू देत नव्हता. मग चला म्हटलं त्यांचं त्यांना करूया, बघूया त्यांचं त्यांना. मग मी मस्त अशी पूजा वगैरे केल्यावर कसं भारी वाटतं बघा बरं. मग मस्त पूजा वगैरे करून बसले होते. मग म्हटलं चला पिल्लूला उठवा. पण कसं शांत झोपले रे देवा, मला उठूच नाही वाटत होतं, पण काय करणार, उठवायला लागणार, टाईम झाला होता स्कूलचा. मग कसं बसं उठवलं, मग तिला आवरायला पाठवलं. मग मी घेतल्या चपात्या करायला, अशा मस्त मस्त चपात्या केल्या बघा. मी जास्त पीठ लावत नाही चपात्यांना बरं का, ते पिटाळ पिटाळ लागतात. मग अशा मस्त चपात्या लाटल्या मस्त आणि छान छान भाजल्या अशा. चला तुम्हाला दाखवते आजचा मेनू काय आहे. पहिलं चपात्या करून घेते, म्हणजे दोन चपात्या करते, मग नंतर पोरांना लागलं की गरम गरम खातात. मग बघा आज अशी चटणी होती, मिरची आणि शेंगदाण्याची चटणी मस्त लसण टाकून. आणि आता पालेभाज्या जरा सकाळचं भात चपातीसोबत छान वाटतं मला तर, आहे ना. हे बघा मस्त असा माझा आजचा नाश्ता होता. इकडं सिरियल लावली, सिरियल कुठली आहे ते कमेंटमध्ये सांगा. मग लगेच झालं. मग म्हटलं नाश्ता वगैरे झाला की दुपारचं बघावं. चला दुपारचं मग मस्त असं डाळ कुकरला लावली आणि मस्त असा डाळीला हिंगेचा हिंग टाकलं, मस्त असं तडका दिला बघा, हिंग कढीपत्ता. हिंग टाकलं ना थोडंसं टेस्ट जास्त, पण हिंग थोडं जास्त झालं असं व्हिडिओच्या नादात. कढीपत्ता टाकला, अशी मस्त लाल लाल मस्त लसण हुसपर्यंत मस्त अशी लन लसणाची फोडणी दिली आणि एकच म नंबर असं वरण तडका बसला बघा, एकच नंबर. आणि मस्त असलं आपलं वरण, वरण भाताशिवाय आपल्याला जमत नाही राव, काय पण बोला तुम्ही. मग मस्त असं वरण भात केलं, हे बघा मस्त असा वरण भात झाला. मग सगळं स्वयंपाक झाला, मग साफसफाईचा आला टाईम, सगळं मग घेतलं आवरून. बघा असं किचन वाटा क्लीन क्लीन करायचा असतो तेव्हा घरात लक्ष्मी असते. सगळं मी रोजचं रोज स्टाईल वगैरे सगळं रोजच्या रोज पुसते माहिती आहे का. बाथरूम सॉरी बा किचनच्या असं मस्त चकाचक मला आवडतं, बिलकुल घाण नाही आवडत बरं का. मग साफसफाई केली, मग आहो आले तेवढ्यात, मग मस्त आम्ही असं बसून फॅमिली जेवण केलो. हे बघा असं मस्त वरण भात खाल्लं ना एकच नंबर लागतं. मग चला मस्त म्हटलं आता आराम करूया. चला आराम करते. ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये.